सांगली पॅटर्नच्या चर्चेने सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं, परंतु तेथून सुभाष देशमुख यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळविला आहे.
सोलापूर दक्षिण मतदारसंघ सुरुवातीपासूनच चर्चेत राहिला. महाविकास आघाडीमध्ये इथल्या उमेदवारीवरून बिघाडी झाली. शिवाय इथून भाजपचे सुभाष देशमुख हॅट्रिक साधणार का असा सवाल होता. अपक्ष उमेदवारांची इथं भाऊ गर्दी झाली होती. धर्मराज काडादी निवडणूक रिंगणात होते. यामुळे दक्षिणमध्ये काय घडेल याची उत्सुकता होती. दरम्यान सुरुवातीपासूनच सुभाष देशमुख यांनी आपली आघाडी कायम ठेवली. कोणतेही उमेदवार त्यांची ही मतांची आघाडी तोडू शकले नाहीत. 10व्या फेरीनंतर सुभाष देशमुख यांनी निर्णायक अशी आघाडी घेतली. त्यांची ही आघाडी 30,000च्या पुढे गेली. इथंच त्यांचा विजय पक्का झाला. दक्षिण मतदारसंघातून भाजपा महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख यांनी दिमाखदार विजय मिळवत ठाकरे सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी यांच्यासह अपक्ष उमेदवारांचा दारुण पराभव केला. सुभाष देशमुख यांच्या विजयानंतर समर्थकांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी दक्षिण सोलापुरात मोठा जल्लोष केला.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद मताच्या रूपाने दिलेले आहेत. मी सर्व लाडक्या बहिणींचं खरोखरच मनापासून आभार मानतो, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमत्कार घडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला जागा मिळत आहेत, त्याचं श्रेय मोठ्या प्रमाणामध्ये खरंच लाडक्या बहिणीला जात आहे असं वाटतं.